गाडीच्या धक्काबुक्कीहून थोडासा वाद झाला, त्याच्यामुळं माफी मागतो, याच्यापुढे होणार नाही काही गुन्हा.
आमच्या यानं चूक झाली, गाडीला धक्काबुक्की लागली म्हणून तिच्या यानं थोडा क्रॉस झाला, तिच्या यानं थोडा बीपी झालं. आम्ही चुकी बोलली, माफ आहे.
चुकी झाली आमच्या आम्ही बोलले, आम्ही माफ करा, आता याच्यापुढे अशी गुन्हे होणार.
चुकी झाली आमच्याकडनं, माफ.
गाडी बोलवा हो, टाका त्यांना.
हा, वायरलेस करा, जाऊ द्या त्याला तिकडे. ए, भाऊ, चला चला.
हा, चालेल, चालेल, घेऊन चला गाडी. दादा, दादा, प्लीज. नाही नाही, माफ करा मला. नाही नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. त्यांनी आमच्या याच्यावर हे केलेलं आहे. मी दादा, दादा, माफ करा मला. जाऊ द्या तुम्ही तिकडे जा. दादा, ते साईड घेऊन जा. अति नाही, अति नाही, नाही चालणार तुमचं. बिलकुल नाही चालणार. दादा, माफ करा मला. चला, गाडी लई व्यवस्थित. चला, घ्या गाडी. बिलकुल नाही ना.
सागर हटकर नाव आहे.
कुठे राहतो?
कामापूर गवळीवाडा.
हा, काय झालं?
आकाश आकाशवाणी होती थोडीशी गाडीच्या धक्काधुक्की होऊन थोडासा वाद झाला, त्याच्यामुळं माफी मागतो. याच्यापुढे होणार नाही काही गुन्हा.
बर, तुझं नाव सांग रे.
माझे नाव सायराज भगवान राठोड.
हा.
कधी चूक होणार नाही दादाजी.
कुठे राहतो तू?
रा रामेश्वर कॉलनी, मंगलपुरी.
काय केलं तुने?
आमच्या यानं चूक झाली, गाडीला धक्काबुक्की लागली म्हणून तिच्या यानं थोडा क्रॉस झाला, तिच्या यानं थोडा डिसिप्लिन झालं. आम्ही चुकी बोली माफ आहे. ती त्या चुकी झाली आमच्याकडनं,
चुकी झाली आमच्या हाताने, बोल बोलले आम्ही, माफ करा. आता याच्या पुढे असे गुन्हे होणार नाही.
माफ. गुन्हे होणार नाही दादाजी.
ह्याच्या पुढे करशाल का असं?
नाही नाही, आता होणार नाही, माफ करा.
नाही करणार दादाजी, कधी चूक.
काल अंदाज सायंकाळी अ, ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना दोन इसम अ, मद्य पिऊन गाडी चालवण्याचं समोर आले होते. मग त्याच्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करत असताना ते ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत हुज्जत घातला आणि त्यांचे मिशन हिसकवण्याचे प्रयत्न केले होते. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. दोघांवरती म्हणजे आम्ही पुढील प्रोसिजरमध्ये कायदेशीर कारवाई करण्यात आलेला आहे.